आज मस्त अशी चटपटीत भरली मिरची करून दाखवते. माझ्या मोठ्या मुलीला फार आवडते, त्यामुळे महिन्यातून दोन ते तीन वेळा ही रेसिपी नक्की होते आमच्या घरी. त्यासाठी पाच कोवळ्या कातडीच्या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. मी मध्ये कट करून घेणार आहे. बिया कोवळ्या आहेत म्हणून तशाच ठेवणार. एका मिरचीचे दोन तुकडे असं घेतलेलं आहे. सुक्या मसाल्यांमध्ये तीन टीस्पून शेंगदाण्याचं कूट, धनाजिरा पावडर, हळद, बडीशेपेची पावडर, लाल तिखट आणि मीठ, लिंबू, दोन चमचे तीळ हे सगळं घालून घ्यायचं आहे. वरून अर्धा टीस्पून इतकं तेल ॲड करायचं. मस्त मसाला मिक्स करून घ्यायचा. सगळा दाबून दाबून अगदी व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे, जेणेकरून मिरचीत खाताना अगदी व्यवस्थित लागेल. कोथिंबीर चांगली मस्त बारीक कट करून घ्यायची. ही कोथिंबीर ही अर्धी यामध्ये घालून घ्यायची बरं का, आणि थोडीशी ठेवायची. मस्त हा मसाला दाबून दाबून कट केलेल्या मिरचीमध्ये मस्त भरून घ्यायचा, अगदी टम्म असा. आता गॅसवरती एक पॅन ठेवून घ्यायचा. पॅनमध्ये थोडंसं तेल ॲड करून घ्यायचं. अर्धी पळी, किटलीतली अर्धी पळी इतकं तेल ॲड करून घेतलेलं आहे. यामध्ये जिरे, हिंग, क कोथिंबीर घालून चांगलं मस्त परतून घ्यायचं. सगळ्या मिरच्या यामध्ये ॲड करून घ्यायच्या. मिरच्यातला मसाला आणि मिरच्या थोड्याशा दोन मिनटासाठी चांगल्या परतवून घ्यायच्या, जेणेकरून मसाल्यात ही चांगल्या पद्धतीने व्यवस्थित यामध्ये ॲड होईल. वरून पाण्याचा थोडा शिंतोडा द्यायचा, झाकण ठेवायचं. दोन मिनटानंतर झाकण उघडून पाहायचं, परत मिरच्या पलटी करून घ्यायच्या, थोडंसं पाणी घालायचं, परत झाकण ठेवायचं आणि मस्त अशी मिरची शिजवून घ्यायची. अगदी टेस्टी आणि मस्त अशी रेसिपी आहे. डाळ भात करायचा आणि तोंडी लावायला अशी मिरची करायची किंवा भाजी, पोळी, भाकरी कशाबरोबरही तुम्ही खाऊ शकता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं बरं का. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाँग व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, त्याची लिंक या व्हिडिओ खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. Bye, like, share, subscribe.